Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त, गणेश जयंती निमित्त shivsena शहर संघटिका सौ सरिता अरुण साने यांच्या वतीने महिलांसाठी विविध वस्तूंचे स्टॉल उपलब्ध करून देण्यात आहे. या स्टॉलला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. आपण या स्टॉल धारक महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तसेच सरिताताई साने यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. निगडी प्राधिकरणातील चिंतामणी मंदिर येथे आयोजित महिला व्यावसायिकांसाठी स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन सौ सरिता अरुण साने, मीनल चव्हाण, शारदा जगताप, कल्याणी देशमुख, संगीता कदम, स्मिता पद्मन, मनीषा पद्मन, अंकिता राऊत, भावना फुलझेले, प्रांजली सुर्वे, अपर्णा मिसाळ व सरस्वती भजनी मंडळ प्राधिकरण यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आले. या ठिकाणी विविध खाद्यपदार्थ, गृहोपयोगी वस्तू, साडी, कपडे, ज्वेलरी अशा विविध वस्तूंच्या विक्रीसाठी स्टॉल लावण्यात आले. या स्टॉलला अनेक महिलांचा प्रचंड प्रतिसाद पाहावयास मिळाला. काय सांगत आहे आपण? दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवितात, याही वर्षी आपण अनेक उपक्रम राबविले आहेत, त्याबद्दल काय?
खरं तर आज गणेश जयंती आणि माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण दरवर्षी ह्या स्टॉलचं ओपनिंग करत असतो. खरं तर आप्पांच्या हस्तेच आपण दरवर्षी ओपनिंग करतो, परंतु ह्या वेळेला मी ज्येष्ठ नागरिक ज्या लेडीज आहेत त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलं आणि ह्या स्टॉलचं उद्घाटन केलं. ह्या स्टॉलमध्ये विविध स्टॉल आहेत, मग ज्वेलरी असतील, साड्यांचे विविध प्रकारचे स्टॉल आहेत, तसेच गोशाळेमधनं जेवढे जे ह्याच्यामधनं जे बनवलेले आहेत तो सुद्धा अगरबत्ती, धूप असेही स्टॉल आहेत. आणि एवढंच नव्हे तर याच्यामध्ये खाण्याचे स्टॉल आहेत. म्हणजे घरगुती ज्या लेडीज आहेत त्या घरगुती स्वतः बनवलेले प्रोडक्ट ठेवून त्या स्टॉल लावून स्वतः कष्टाने त्या स्टॉल लावतात आणि त्यांनाही त्यांचा रोजगार उपलब्ध मिळतो. आणि म्हणूनच मी त्यांचा सर्वांचा विचार करून दरवर्षी त्यांना चार पैसे मिळावे, आपल्या स्वतःच्या हक्काचे चार पैसे मिळावे म्हणून मी त्यांचा विचार करून हा उपक्रम दरवर्षी राबवते. जसा आपले माननीय उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी जसा लाडकी बहीण योजनाचा विचार केला तसाच मी हा विचार केलेला आहे. Thank you so much.
Namaste, me architect Ashwin Sane. मी स्वतः आर्किटेक्ट आहे इंटिरियर आणि मी इंटिरियर वगैरेची कामं करतो. तर तुम्ही घरामध्ये जेव्हा हे फोटो फ्रेम्स वगैरे लावतात तेव्हा आपण बाहेरून अजून विकत घेतो. तर तुम्ही जेव्हा इंटिरियर करता, तुमचे जे प्लायचे तुकडे, मटेरियल जे वेस्टेजमध्ये उरतं, ती मी आणि माझी ऑफिसची अख्खी टीम आम्ही हे मिळून हे वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला बनवून देतो. मग जसं हे ग्लासचे मिरर झाले. मग हे हा बोर्ड तुमच्या साईटवरती वेस्टेज पडलेला बोर्ड आहे, तर ह्याला आम्ही मिरर लावून ह्याला डेकोरेटिव्ह करून तुम्हालाच तुमच्या घरी परत साईटमध्ये ला यूज करायला भेटून जातो. म्हणजे तुम्हाला जो वेगळा खर्च लागतो सतराशे अठराशे रुपये देऊन हा मिरर घ्यायचा, तो आम्ही एकदम तीनशे रुपये चारशे रुपये मध्ये तुम्हाला करून देतो. असे आमच्याकडे हे सर्व डेकोरच्या गोष्टी आहेत वेगवेगळ्या. मग हे बोर्ड वगैरे हे सर्व आम्ही त्याचेच बनवले.
ही संकल्पना कशी सुचली?
ते ऍक्च्युली आम्ही आता साईट वरती एका असंच झालेलं, बरंचसं मटेरियल वेस्टेज पडलेलं, तर मग आम्हाला ते साईटचे जे ओनर होते ते बोलले की सर काय करू शकतो, एवढं मटेरियल फेकण्यात मला चांगलं वाटत नाही. म्हणलं मी करून देतो काहीतरी. मग मी ते सर्व उचललं, मग आम्ही सर्वांनी मिळून ते चालू केलं हळूहळू. मग आता आम्हाला दोन तीन महिने झाले सर्व करत. आतापर्यंत आम्ही तीन हॉटेलची कामं केली आतापर्यंत. एक ती तेहतीस रूमचं हॉटेलमध्ये सर्वीकडे हे असे फ्रेम्स लावले हॉटेल वगैरे मध्ये. हे लॉंग लास्टिंग आहे, त्यांना काही होत नाही. ह्याला लिक्विडने आम्ही स्प्रे करतो तर त्याला काही होत नाही, डस्ट फ्री.
Thank you.
इथलं मस्त आहे, एकदम चांगलं आहे. लेडीज लोकांना सर्व काय ग्राहकांना आवडतं, खूप छान.
खूप छान प्रतिसाद आहे आणि सगळ्या कस्टमर्सला खूप आवडते, कारण की हे सगळे युनिक मटेरियल आहे, वस्तू आहेत आणि त्याच्यामुळे ते सगळ्यांना खूप आवडते, कारण की हे वॉल हँगिंग्स वगैरे सहज आपल्याला बघायला मिळत नाही. हा, सो खरं तर ह्यांची मेहनत आहे, ह्यांची मेहनत आहे, कारण की स्वतः आर्किटेक्ट आहेत, त्याच्यामुळे त्यांना हे सगळं त्यांचं हे इनोव्हेशन आहे, स्वतःचं क्रिएशन आहे. सगळ्या लोकांना खूप आवडते आणि चांगला प्रतिसाद सुद्धा मिळतोय. खूप येस, आमच्या मम्मीमुळे आम्हाला हे अजून प्रतिसाद मिळतोय,
आणि सरिता ताईंमुळे आम्हाला अजून प्रतिसाद मिळतो.
Confidence
confidence वाढतो.
हो.
Exactly.
Thank you. काय सांगाल, आज आपण saritasane यांच्या वतीने इकडं आयोजित चिंतामणी मंदिरात स्टॉल लावलेला आहे, काय प्रतिसाद आहे?
खूप छान प्रतिसाद आहे. ताईंनी खूप छान अं, म्हणजे अरेंज केलंय, ऍड खूप छान केल्या आहेत. लोकांना सांगतायत त्या की अं, या इथे बघा आणि सगळं आम्ही प्राइजेस पण खूप छान ठेवल्या लोकांसाठी. आम्हाला बरीच नवीन कस्टमर्स मिळत आहेत ताईंच्या माध्यमातनं, त्याच्यामुळे ताईंचे खूप खूप आभार. <laughs>
हे सगळं असं घरगुती आहे तर अनुभव काय तुमचा?
हा, मी घरगुतीच करते. अं, अनुभव स्टॉल्समुळे काय होतं ना की अं, बरेच लोक जोडले जातात आम्हाला आणि अं, नवीन कस्टमर इथे जरी त्यांनी काही घेतलं नाही तरी त्यांच्या माइंडमध्ये असतं की अरे हिच्याकडे हे स्वस्त मिळतं आणि आपण हिच्या घरी जाऊन घेऊ शकतो.
हा,
त्याच्यामुळे आमची ऍड म्हणजे अं, काय म्हणतात ना, फ्रीमध्ये ऍड झाल्यासारखं होतं हे. मा- म्हणजे मार्केटिंग खूप छान, मार्केटिंगसाठी पण हा अं, म्हणजे जो अं, हे आहे पाथ, तो खूप चांगला आहे आणि ताईंनी खूप चांगला सपोर्ट केलाय आम्हाला.
धन्यवाद.
Yes, thank you, thank you so much.
आज तुम्ही स्टॉल लावला आहे तर कशा प्रकारचा स्टॉल आहे तुमचा?
हॅलो, मी सुवर्णा विस्पुते. अं, माझा सगळ्या प्रकारचे स्टोरेज बॉक्सेस आहेत, डोअर मॅट्स आहेत, मॅग्नेट्स आहेत, अशा विविध प्रकारच्या बॅग्स आहेत. माझा इथं दरवर्षी असतो. सरिताताई सानेंनी आम्हाला खूप छान व्यासपीठ तयार करून दिलेले आहे आणि त्या स्वतः जातीने सकाळपासून अगदी आम्ही जाईपर्यंत हजर असतात. त्यांनी खूप छान अरेंज केले, आम्हाला खूप खूप मदत होते त्यांची.
प्रतिसाद कसा आहे?
छान आहे, खूप छान आहे, कारण आज तर गणेश जयंती आहे, खूप छान आहे. आणि त्यांनी आम्हाला दोन दिवसाचा स्टॉल असून पण अं, उद्यासाठी सुद्धा फ्री दिलेला आहे, म्हणजे एक दिवस आम्हाला वाढवून दिलेला आहे. प्रतिसाद खूप छान आहे.
तर इतर वेळी ग्राहकांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर कशा?
अं, मी इथेच राहते, सेक्टर अठ्ठावीस, टेल्को सोसायटी. अं, माझं दुकानच आहे, मी नंबर सांगेन.
कोणत्या वस्तूचं स्टॉल आहे तुमचं?
माझ्या डोअर मॅट्स आहेत, मॅग्नेट्स आहेत, स्टोरेज बॉक्सेस आहेत, सगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत आणि ज्वेलरी बॉक्स, बँगल बॉक्स असे सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात.
धन्यवाद.
स्टार्ट करायचं.
काय सांगाल ताई, कशा वस- कोणत्या गोष्टीचा स्टॉल आहे?
अ, नमस्कार, मी स्मिता मनोज साठे आणि माझा रुखवत आणि गिफ्टिंगचा स्टॉल आहे आणि दरवर्षी जेव्हापासून सरिता ताईंनी स्टॉल स्टार्ट केले तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि चांगला रिस्पॉन्स असतो. अ, ताई, माझ्याकडे रुखवताचे पूजेची थाळी आहे, मापटं आहे, फोल्डिंगचे नारळ आहेत, नारळाचा कव्हर आहे, म्हणजे आतमध्ये रिअल नारळ ठेवता येतो.
कोणकोणते प्रोडक्ट आहे आपल्याकडे?
ह्या ॲक्रेलिकच्या रांगोळ्या आहेत, जेणेकरून ज्यांना खाली बसता येत नाही त्यांना तुम्ही छान अ, मांडून हे करता येतं. कॅन्डल होल्डर आहेत, लक्ष्मीची पावलं आहेत, असे भरपूर व्हरायटी आहे. तोरणं पण आहेत आपल्याकडे.
हा, नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
आहे, छान आहे, रिस्पॉन्स आहे, चांगला आहे.
खूप चांगला आहे.
हो.
आणि इतर वेळी जर ग्राहकांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर तुमचा पत्ता?
अ, हो, माझा number double seven double four zero eight seven eight nine nine. मी संभाजी चौकमध्ये राहते, सी एम एस स्कूलच्या समोर आणि आपल्याकडे होलसेल माल पण मिळतो. रिसेलर्स असतील तर ते पण welcome.
Okay, धन्यवाद.
Thank you.
काय सांगाल ताई, कशा वस्तूंचा आपल्याकडे स्टॉल लावलेला आहे?
हां, नमस्कार, मी सुहासिनी नायगावकर. माझं माझ्याकडे बाटिक आणि बांधणी ह्याचा स्टॉल आहे. ड्रेस मटेरियल सातशे पासून आहेत, प्युअर कॉटन आहेत आणि त्यात एम्ब्रॉयडरीमध्ये पण आलेलं आहे. बाटिक बांधणीच्या साड्या पण आहेत, त्या साडेसहाशे पासून विथ ब्लाऊज पीस आहेत. आणि अ, सरिता मॅडमनी आम्हाला खूपच ह्याच्यात सहकार्य केलेले आहे. खूप महिलांना त्यांनी, एक तर त्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेच आहेत आणि खूप महिलांना त्यांनी ह्या उद्योगामध्ये आणि ह्या एक्झिबिशनमध्ये चान्स देऊन त्यांच्या व्यवसायाला हातभार लावलेला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आपल्याकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत?
अजून म्हणजे न्यू प्रॉडक्ट बाटिक बांधणी सोडून माझ्याकडे इतर पण कॉटनमधल्या साड्या आणि ब्लाऊज पीस आहेत, ते घरी असतात माझ्या.
हा, न्यू प्रोडक्ट कोणते?
हा माझा होम बेस हे आहे, व्यवसाय आहे, त्यामुळे घरी माझ्या हे सगळे स्टॉक अवेलेबल असतो.
प्रतिसाद कसा मिळतो स्टॉलला?
इथं प्रतिसाद चांगला आहे, गर्दी पण खूप आहे. इथं प्राधिकरणातले येणारे खूप लोक आहेत, उत्साही लोक आहेत, त्याच्यामुळे प्रतिसाद चांगला मिळतोय कालपासूनच.
इतर वेळी जर ग्राहकांना आपल्याशी संपर्क साधायचा असेल तर कशा?
हा, आम्ही कार्ड माझं आहे, मी ज्यांना ज्यांना संपर्क साधला त्यांना कार्ड पण दिलेली आहे, तसंच त्यांच्याकडचे नंबर पण घेतलेले आहेत आणि नवीन माझं ज्या वेळेला कलेक्शन काही येईल तेव्हा मी त्यांना व्हॉट्सअपवर स्टेटसमध्ये पण टाकू शकते किंवा माझा पत्ता मी रावेतला इस्कॉन मंदिराजवळ राहिला आहे. अ, कार्डमध्ये माझा नंबर वगैरे दिलेला आहे, म्हणजे जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर फोन करून माझ्या घरी येऊन बघू शकतात. जवळच्या जवळ आहे, प्राधिकरणाच्या जवळपासच असल्यामुळे.
धन्यवाद. नमस्कार ताई, काय सांगाल, काय कोणत्या वस्तूंचा आपल्याकडे स्टॉल लावला?
अ, नमस्कार, नेहा नेते, गौरी इमिटेशन ज्वेलरी. दरवर्षीप्रमाणे सरिताताईंनी यावर्षीही छान अरेंजमेंट केली आहे, त्यामुळे धन्यवाद.
प्रोडक्ट कोणकोणते आपल्याकडे?
ज्वेलरीमध्ये कपडे, अ, हे अ, कानातले, क्लचर वगैरे, मोतीचे सेट वगैरे असे.
सगळं. प्रतिसाद कसा मिळतो?
अ, प्रतिसाद छान आहे.
अ, इतर वेळी ग्राहकांना जर संपर्क साधायचा असेल तर ते
अ, मग त्यांच्याकडनं मी कॉन्टॅक्ट घेऊन घेते दरवर्षी, मग ते दर वर्षाप्रमाणे याच्यामध्ये स्टेटस वगैरे बघून मग ते फॉलो करतो.
आपला पत्ता वगैरे?
सेक्टर नंबर ट्वेंटी एट, प्राधिकरण.
अ, नमस्कार ताई, अ, कोणत्या कोणत्या वस्तूंचा स्टॉल लावलेला आहे?
मेरे पास भगवान की पोशाक है और लेडीज वेयर सब हैं, लेडीज वेयर है, हाँ. मैं
न्यू कौन कौन से प्रोडक्ट है आपके पास?
मेरे पास न्यू में भगवान के वस्त्र वगैरह हैं और उनकी ज्वेलरी है, वो सब न्यू है.
प्रतिसाद कैसे मिल रहा है?
बहुत अच्छा, ऑर्गेनाइजर बहुत अच्छे हैं, क्योंकि मेरा यहाँ फर्स्ट टाइम है और मेरा बिजनेस भी अभी नया है, तो जैसे होता है ना, नया बिजनेस है, बहुत कुछ नहीं पता रहता है, तो यहाँ पर जो ऑर्गेनाइजर है वो मेरे को इतनी हेल्प कर रही थी कि कैसे क्या ऑर्गेनाइज करना है, वो सब भी वो सेटअप करके दे रहे थे.
क्या क्या वैरायटी है आपके पास?
मेरे पास ड्रेस है, कॉट सेट है, दुपट्टास हैं, लहंगा है, नाइट वेयर है और बाकी भगवान से रिलेटेड सारे सामान मिल जाएंगे मेरे पास.
काय सांगाल ताई, कोणत्या वस्तूंचा आपल्याला स्टॉल लावलेला
अ, नमस्कार, माझं नाव स्वाती आदर्शे. अ, सरिता सखी saritasane सखी मंच यांच्याकडून इथं दरवर्षी अ, गणेश जयंतीनिमित्त स्टॉल अरेंज होतात. माझं हे पाचवं सहावं वर्ष आहे. खूप छान इथं त्यांचा रिस्पॉन्स असतो. दरवेळेला महाप्रसादाची पण सोय असते आणि मी आता पाचवं सहावं वर्ष आहे मी इथं स्टॉल लावते. पब्लिकही खूप असतं. दरवेळेला त्या हळदी कुंकू पण करतात, त्यामुळे आम्हाला छान रिस्पॉन्स मिळतो. एक बिझनेस आमचा ग्रो करण्यासाठी खूप छान कस्टमरचा एक फ्लो इथं मिळून जातो, त्यासाठी त्यांचा धन्यवाद मानते. Thank you.
कोणकोणत्या
प्रोडक्ट आहेत तुमच्याकडे?
आ?
प्रोडक्ट कोणते कोणते
अ, माझ्याकडं साऊथ इंडियन ज्वेलरी आहे, इमिटेशन आहे, बाकी मोत्यांची ज्वेलरी, ही सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी माझ्याकडे असतात.
प्रतिसाद कसा मिळतो?
प्रतिसाद खूप छान मिळतो आणि कमी रेंटमध्ये त्या खूप छान आम्हाला इथं सगळी सोय करून देतात.
ओके, धन्यवाद.
Thank you.
हां, नमस्ते, मी साधना सलगरकर. मी या स्टॉलमध्ये अ, नाचणीचे प्युअर तुपातले, म्हणजे साजूक तुपातले साखरेचे आणि गुळाचे लाडू लावले. हे बघा, हे असं गुळाचे, हा, हे गुळाचे आणि साखरेचे असे साजूक तुपातले, प्युअर साजूक तुपातले लाडू लावलेले आहेत. पहिल्यांदाच मी हा स्टॉल इकडे लावलेला आहे, पण प्रतिसाद तर अगदी छान आहे आणि सानेताईंचं खूप कौतुक आहे की त्यांनी आमच्या महिलांसाठी एक अ, चांगला उपक्रम गाजवलेला आहे आणि एक सोर्स, इन्कम सोर्स त्यांनी अ, उपलब्ध करून दिलेला आहे. चांगला प्लॅटफॉर्म आम्हाला मिळालेला आहे सानेताईंमुळे, त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार आहे.
धन्यवाद ताई. काय सांगाल, आज आपण स्टॉल लावलाय, कोणत्या वस्तूंचा स्टॉल आहे?
माझा कुर्तीज, लेगीज, प्लाझो पॅन्ट असा वेगळा वेगळा बरं लेडीज वेअरचं आहे सगळं.
कोणकोणत्या व्हरायटीज आहेत?
अं, लायरामध्ये लेगीज आहेत ब्रँडमध्ये, परत टी शर्ट आहेत, पॅन्ट आहेत, अशा बऱ्याच लेडीजच्या सर्व वस्तू. हां, हम्म. छान आहे प्रतिसाद. हम्म, हम्म, चांगला आहे.
इतर वेळी जर ग्राहकांना संपर्क साधायचा असेल तर ते कशा प्रकारे साधतात?
अं, मी म्हणजे बरेचसे ग्राहक आम्हाला इथून मिळाले. काहींनी खरेदी जरी नाही केली तरी पण नंबर वगैरे घेऊन परत ग्राहक घरी येऊन खरेदी करतात. फोन नंबर वगैरे दिलेला आहे, आपला व्हॉट्सअप वगैरे ग्रुप आहे, त्यावर जोडले जातात ग्राहक.
धन्यवाद. नमस्कार ताई, कोणत्या वस्तूंचा स्टॉल लावलाय?
माझं वारली बॅगचं स्टॉल आहे. छोट्या पाऊच पासून तर मोठ्या ट्रॅव्हलिंग बॅग पर्यंत माझ्याकडे बॅग्स असतात आणि पूर्ण बॅग अशा अ, चांगल्या व्हरायटीच्या आहेत, वॉशेबल आहेत आणि सानेताईंच्या सहकार्याने आम्हाला इथे स्टॉल लावण्याची संधी मिळाली आहे, त्यामुळे आज आम्ही इथे स्टॉल लावलेला आहे.
कोणकोणत्या व्हरायटीज आहेत?
अं, माझ्याकडे स्लिंग बॅग, परत अजून travelling bag, sari holder, shirt holder आणि पर्सेस यांची व्हरायटी माझ्याकडे असते.
हा, प्रतिसाद कसा मिळतो?
चांगला, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. कालपासून आहे स्टॉल इथे चांगलं आणि लोकांपर्यंत पोहोचायची संधी पण मिळते. मार्केटिंगही चांगलं होत आहे आमचं.
इतर वेळी जर ग्राहकांना संपर्क साधायचा असेल तर?
तर मी कार्ड वगैरे बनवून ठेवलेले आहेत आणि ते माझ्यापर्यंत कार्डच्या माध्यमाने येतात, कॉन्टॅक्ट करून येतात ते माझ्यापर्यंत असं.
ठीक आहे, धन्यवाद.
अ, माझं नाव सायली नाशिककर. मी राजज्योती एंटरप्राइजेस नावाने माझी फर्म आहे. त्या अंतर्गत मी लग्न, मुंज किंवा डोहाळ्या जेवण या फंक्शनला लागणारं रुखवत आम्ही असं बाहुल्यांच्या स्वरूपात बनवून देतो आणि रेंटने पण आपण संपूर्ण महाराष्ट्रात प्रोव्हाइड करतो. त्यात आम्ही आता इव्हेंटचं पण सुरू केलेलं आहे की सगळ्या फंक्शनसाठी लागणारं रुखवत म्हणा किंवा इव्हेंट डेकोरेशन असं पूर्ण करून देतो. आता माझ्याकडे स्टॉलवर ठेवण्यासाठी व्हरायटी म्हणून अ, या फोमच्या रांगोळ्यात, फोम शीटमध्ये असतात या, की रोज देवाजवळ वगैरे ठेवायला वापरता येतात किंवा गिफ्टिंगसाठी किंवा गिफ्टिंगला वगैरे पण ऑप्शन छान आहे. असे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, हे सुद्धा छोटे छोटे गिफ्ट्स हळदी कुंकाला किंवा याला देता येतात. आणि खरं तर साने मॅडमने हा स्टॉल आयोजित केला आणि असे अ, त्यामुळे आम्हाला आज संधी मिळाली इथे आणि भरपूर कालपासून प्रतिसाद खूप सुंदर आहे. अ, छान वाटलं, त्यांच्यामुळे वेगवेगळ्या लोकांशी संपर्क साधता येतोय आम्हाला, तर ते खूप सुंदर आहे अनुभव. Thank you so much.
Thank you. नमस्कार ताई, कोणत्या वस्तूंचा स्टॉल लावलाय आपण?
नमस्ते, जय श्री कृष्णा. मैं रिचा खंडेलवाल. मेरे पास पूरी आर्टिफिशियल ज्वेलरी है, जिसमें स्पेशल हमारी बैंगल्स रहती है, जो आप rough and tough daily wear पहन सकते हैं. आप एक का लेके जाओगे, आप चार का ऑर्डर लेके आओगे. ये ऐसी बैंगल्स है मैम.
कौन कौन सा व्हरायटी आपके पास?
खास करके तनिष्क है, रजवाड़ी है, ग्रीन चूड़ी जो आंखों का धोखा जिसे हम बोलते हैं, हमारी खास दिखता कांच है बट ये है नहीं, ठीक है. और रफ एंड टफ आप रेगुलर यूज कर सकते हैं. ये सब हमारे यहाँ की स्पेशलिटी है मैडम, बैंगल्स की.
कैसे मिल रहा है आपको?
बहुत अच्छा मैम, हम हम तीन चार साल से लगा रहे हैं और अभी तक हमें टचवुड बहुत अच्छा है. गणपति बप्पा मोरिया, मस्त है हमारा.
ओके, नमस्कार ताई, कोणत्या कोणत्या वस्तूंचा स्टॉल लावलेला आहे?
नमस्कार, माझं नाव आहे कोमल अक्षय महाजन. मी रेडीमेड ब्लाऊजचं हे लावलंय स्टॉल. मागच्या वर्षी लावलेलं, आता हे माझं दुसरं वर्ष आहे आणि छान रिस्पॉन्स आहे इथे.
आणि प्र- प्रतिसाद किती कसा मिळतो?
छान भेटतोय मला प्रसिद्ध प्रतिसाद.
व्हरायटी कोणकोणत्या आहे?
व्हरायटी सगळ्या प्रकारचे, वर्क, प्लेन, डिझायनर, सगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहे.
आणि इतर वेळी ग्राहकांना संपर्क साधायचा असेल तर?
मागच्या वर्षी जे घेऊन गेले ना ते रिटर्न येत आहे आणि तेच माझी पब्लिसिटी पण करताय. चांगलं प्रोडक्ट असल्यामुळे बरेच लोक मला रिस्पॉन्स देत आहे.
काय सांगाल ताई, का कशाचा स्टॉल आहे?
माझा इमिटेशन ज्वेलरीचा स्टॉल आहे. नमस्कार, माझं नाव पल्लवी विजय कालेकर आहे. आज आम्ही या ठिकाणी चिंतामणी मंदिरात अ, सौ सरिता माने यांच्यामुळेच आलेलो आहोत. प- प- प्रथमतः आम्ही सरिता माने यांचे आभार मानेल, साने, सॉरी, सरिता साने यांचे आभार मानेल की त्यांच्यामुळेच आम्हाला ही संधी प्राप्त झालेली आहे, हे जेणेकरून आम्ही स्वतःचा व्यवसाय वाढवू शकू. चार लेडीज आम्हाला मिळतात, त्यामुळे आमची ओळख ओळख परिचय होऊन आम्हाला नवीन कस्टमर मिळतात, नवीन मैत्रिणी तयार होतात, जेणेकरून आमचा व्यवसाय आम्ही वाढवू शकतो. तर यासाठी मनापासून मी सरिताताईंचे आभारी मानते.
व्हरायटी कोणकोणत्या आहे आपल्याकडे?
माझ्याकडे इमिटेशन ज्वेलरीमध्ये A D stone, American diamond stone, copper one gram, Marwar pattern आणि कुंदन ज्वेलरी अशा सर्व प्रकारच्या ज्वेलरी असतात. अं, काल पहिला दिवस असल्यामुळे बऱ्यापैकी रिस्पॉन्स होता, पण आज जरा चांगला रिस्पॉन्स आहे. अं, खूप चांगला आहे. आणि माझं हे पहिलंच वर्ष असल्यामुळे मला पहिलं वाटत होतं की आपला व्यवसाय होतो की नाही होत, कारण प्रथमतः सर्वांनाच असं वाटतं की होतो की नाही होत. पण अं, खरंच सरिताताईंचं मी पहिला प- प्र- प- प्रथमतः जे मी म्हटलेली आहे की सरिताताईंचे मी मनपूर्वक आणि मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी प्राप्त करून दिली आणि त्यांच्यामुळेच आमचा व्यवसाय वाढेल, त्यामुळे त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते.
ओके, धन्यवाद. मस्त दुकान दिसतीये. कोणत्या वस्तूंची सांगा.
Thank you. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज व्हरायटी आहे आणि पा दोनशे नव्याण्णव पासून सुरुवात आहे, अ, पार अडीच हजार पर्यंत पर पीस याप्रमाणे मी सेल करते. माझं मधुज रेडीमेड ब्लाऊज अँड कलेक्शन असं शॉप आहे आणि मी एक्झिबिशन्सच करते. अ, तर महिलांना एकतर माझा उद्देश हा आहे की महाराष्ट्राची संस्कृती महिलांनी टिकवून ठेवावी. अ, साड्या तर भरपूर असतातच आपल्याकडे, पण आपण साड्या का नेसत नाही किंवा का नेसल्या जात नाही, तर आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज शिवा, ते टेलर शोधा, नंतर ते फिटिंग करून घ्या, हे खूप व्याप असतं. त्यापेक्षा मग माझ्याकडचे तुम्ही जर ब्लाऊज परचेस कराल तर क्वालिटी खूप छान आहे. साधारण चार ते पाच वर्ष आरामात तुम्ही वापरू शकाल असे ब्लाऊज आहेत आणि भरपूर व्हरायटी माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि मी हिंजवडी, बाणेर, वाकड या साईडला पण एक्झिबिशन करते आणि आता सध्या अ, पुलाला जॉईन आहे. अ, तुम्हाला माहीत असेलच की लेडीजचा ग्रुप आहे पुला आणि घे भरारी, या ग्रुपमध्ये मी जॉईन आहे. त्याची व्हेरीफाईड सेलर आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की सरिताताईंनी आम्हाला इथे खूप छान असं महिला उद्योजिका म्हणून एक छान व्यासपीठ दिलेलं आहे. आणि सरिताताईंचा स्वभाव खरंच खूप छान आहे. अगदी मन मोकळेपणाने बोलतात, नम्र पण आहेत, अगदी कुठेही भेटू ओळख देतात. आणि खरंच मला फार आवडलं की त्यांच्याबरोबर स्टॉल लावायला. आणि खरंच आपल्या एरियातल्या महिलांना त्यांनी एक छान व्यासपीठ द्यावं आणि आपल्या एरियातल्या महिलांचा खरंच आर्थिक विकास व्हावा. धन्यवाद.
प्रतिसाद कसा मिळतोय आपल्याला?
खूप छान प्रतिसाद आहे. आणि संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत ताईंनी संक्रांतीचं हळदी कुंकू ठेवलेलं आहे, तर त्या वेळात देखील महिला भरपूर आमच्या स्टॉलला भेटी देतील. आणि नंतर सांगायला विशेष आनंद वाटतो की आमच्याकडचे व्हिजिटिंग कार्ड घेऊन ते नंतर घरी जातात आणि ज्यावेळेस त्यांना वाटतं की चला ब्लाऊज परचेस करायचे तर ते आम्हाला नक्की कॉल करतात. आणि अशा प्रकारे आमचा बिझनेस खरंच खूप छान ग्रो होतो आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई.